भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्र चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावूनी श्रीमुख दावी देवा. म्हणजेच श्री संत तुकाराम महाराज श्री विठ्ठलांची आळवणी करताना म्हणतात की हे विठू माऊली, हे परब्रह्म, माझ्या मनाला तुमच्या भेटीची, तुमच्या दर्शनाची खूप तीव्र ओढ लागलेली आहे. रात्रंदिवस सतत मी फक्त तुमच्या दर्शनाचीच वाट पाहतो आहे. जसं काही चकोर पक्षाला पौर्णिमेच्या चंद्रातून पाझरणारे चांदणे हेच त्यांचं जीवन असते, तसंच अगदी माझ्या जीवनाला फक्त तुमच्या भेटीपुरताच अर्थ उरलेला आहे. चकोर पक्षाला पौर्णिमेच्या चंद्रातून पाझरणारे चांदणे हेच त्यांचे जीवन असते. त्या चकोर पक्षाच्या उतावीळ मनाप्रमाणेच माझे मनसुद्धा खूप उतावीळ होऊन तुझीच वाट पाहत आहे. जसा काही तू माझा चंद्र, जसं काही विठोबा माझा चंद्र आणि मी म्हणजे संत तुकाराम महाराज त्यांचे चकोर आहेत, असंच असं संत तुकाराम महाराज श्री विठ्ठलांच्या दर्शनाची वाट बघत आहेत. सासरी नांदायला गेलेल्या माहेरवाशीण मुलगी जशी दिवाळी सणाच्या निमित्ताने माहेराला जायची जायला आसुसलेली असते, त्याप्रमाणेच देवा विठ्ठला तू माझे माहेर आहेस आणि पंढरीला येण्यासाठी मी नितांत वाट पाहत आहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. म्हणजेच जसं दिवाळी सण हा जवळजवळ येत असतो, तसंच एक सासूरवाशीण, एक सासरी नांदाय नांदायला गेलेली मुलगी फक्त आपल्या माहेरी जाण्याची वाट बघत असते. तिला खूप ओढ लागलेली असते दिवाळी या सणाची, कारण तिला जिथे ती रमलेली असते, जिथे तिचं बालपण गेलेलं असते, ज्या मातीमध्ये ती खेळलेली बागडलेली असते, तिथे जाण्याची तिला खूप खूप तिथे जाण्यासाठी ती आसुसलेली असते. त्याचप्रमाणे देवा विठ्ठला तू माझे माहेर आहेस आणि पंढरी हे काय आहे, माझे माहेर आहे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि पंढरीला येण्यासाठी मी नितांत वाट पाहतो आहे. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. भुकेलेले बाळ जसं काही खूप शोक करतो, खूप रडतो. जेव्हा भूक लागते छोट्या बाळाला तेव्हा त्याला कळत नाही की आपल्याला भूक लागलेली आहे, त्यामुळे तो फक्त रडतो आणि खूप आक्रोश करतो आई आईकडे जाण्यासाठी. तसंच तू माझी माऊली आहे व मी तुझे बाळ आहे. विठ्ठल रूपी मातेची, विठ्ठल रूपी आईची मी मनापासून वाट पाहतो आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तुझ्या भेटीची मला आता भूक लागलेली आहे. आता धावत ये आणि तुझे श्रीमुख मला दाखव. तुझ्या दर्शनाचीच फक्त मला आता आस लागलेली आहे.